जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या बघा जे शिक्षक भरतीचं जे रूपांतरित यादीमध्ये सध्या ज्यांचं सिलेक्शन झालं होतं, तर अशा उमेदवारांचं ज्या ज्या जिल्हा परिषदेमध्ये ज्या ज्या आस्थापनामध्ये बघा सिलेक्शन झालं आहे, तर त्या आस्थापनांनी पत्र हे इश्यू केलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात. तर आतापर्यंत जवळपास 6 ते 7 बघा जिल्हा परिषद आणि मनपांना बघा या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं पत्र इश्यू केलेलं आहे. तर सध्या बुलढाणा जिल्हा परिषदचं 1 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. धाराशिव आणि जे सांगली संदर्भात 3 तारखेला म्हणजे आजच्या दिवसाला सध्या बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झालं आहे. त्यानंतर उद्याच्या दिवसाला गोंदिया संदर्भात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. आणि तसंच बघा आजच्या दिवसाला जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात महत्त्वाचे पत्र जे इश्यू झालेले आहे, तर जवळपास इथं बघा जिल्हा परिषद नांदेड संदर्भात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं आहे आजच्या दिवसाला. तर ह्याच्यामध्ये सध्या जे संबंधित बघा इयत्ता 6वी ते 8वीसाठी गणित विज्ञान अभियोग्यता धारक आहे, एकूण जे काही 85 म्हणजे 85 उमेदवारांचं जिल्हा परिषद नांदेडमध्ये सध्या शिफारस झालेली आहे. तर अशा उमेदवारांचं इथं बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात आणि पुढील जी काही प्रक्रिया असेल तर त्या संदर्भात इथं सूचित हे करण्यात आलं आहे. तर ह्या ठिकाणी विषय तुम्हाला दिसत आहे. तर कागदपत्र एकंदरीत पडताळणी संदर्भात इथं बघा कार्यवाही संदर्भात सूचना हे देण्यात आले आहे. तर बघूया नेमकं कोणत्या तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. तर इथं बघा सध्या जे काही 5 तारीख देण्यात आली आहे, 5 जुलै वार शुक्रवार रोजी यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद रेल्वे स्टेशनजवळ नांदेड. तर नांदेड जिल्ह्याला 5 तारखेला बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. तर ज्यांचं नांदेडमध्ये बघा शिफारस झालेली आहे, जवळपास 85 उमेदवारांची शिफारस झाली आहे, तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 5 जुलैला असणार आहे. तर त्या संदर्भात बघा इथं सूचना हे देण्यात आले आहे. तर संबंधित उमेदवारांनी जे मूळ कागदपत्र आहे तर ते कागदपत्र बघा सध्या घेऊन जायचं आहे आणि कागदपत्र सध्या बघा झेरॉक्स प्रत देखील त्या ठिकाणी बघा घेऊन जायचे आहे तुम्हाला. तर संपूर्ण जे काही कागदपत्र व्हेरिफिकेशन असेल तर ते आपलं जे काही सेल्फ सर्टिफाय झालेलं जो प्रमाणपत्र आहे, फॉर्म आहे, तर त्याच्या आधारावर बघा महत्त्वाचं पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. तर जवळपास इथं जे काही वेळापत्रक जे देण्यात आलं आहे, सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील 85 उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर ह्या 85 उमेदवारांनी सध्या एक जो संच आहे तर तो एक संच बघा झेरॉक्स आणायचा आहे अटेस्टेड करून आणि पासपोर्ट साईज जो फोटो आहे तर तो फोटो देखील बघा सध्या घेऊन जायचा आहे मूळ कागदपत्रासहित. तर सध्या हे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं 5 तारखेला बघा एकच दिवसाचं सध्या इथं ठेवण्यात आलं आहे. तर जवळपास इथं यादी देखील देण्यात आली आहे, ज्यांचं सिलेक्शन झालं आहे तर इथं बघा तुम्ही तुमची यादी देखील आहे, ह्याच्यामध्ये नाव असेल त्यांनी बघून घ्यायचं एकदा. हे जी लिस्ट आहे आपल्या टेलिग्राम चॅनल the Guruji, link जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे जाऊन तुम्हाला हे मिळून जाईल. तर यादीमध्ये तुमचा जो काही क्रमांक असेल, नाव आहे ते चेक करून घ्यायचं आहे. तसंच बघा हे महत्त्वाचं जे काही प्रिंट आहे ती देखील करून घ्यायची आहे तुम्हाला.
संगणकीय प्रणालीमध्ये शिक्षण सेवक पदभरती बघा चेकलिस्ट आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल्स आहे, फोटो, उमेदवाराचं नाव, टेट क्रमांक वगैरे, गुण किती भेटले, आरक्षण, निवडीचा प्रवर्ग, जात प्रवर्ग, त्यानंतर बघा आरक्षण असेल, मोबाईल नंबर असेल, निवडीचं पद असेल, त्यानंतर पदवीधर असल्यास संबंधित जे काही विषय असेल तर त्या संदर्भात इथं बघा देण्यात आलं आहे. तसंच कागदपत्राचा तपशील आहे, तर कागदपत्र संपूर्ण शैक्षणिक आणि व्यावसायिक संदर्भात इथं दिलं आहे. 10वी, 12वी, त्यानंतर पदवी, पदव्युत्तर हे संपूर्ण जे काही गुणपत्रक, प्रमाणपत्र, तर हे संपूर्ण तुम्हाला ओरिजिनल तिथं घेऊनही जायचं आहे विथ झेरॉक्स अटेस्टेड कॉपी. त्यानंतर बघा पुढील जे काही डॉक्युमेंट आहे तर ते व्यावसायिक संदर्भात तुमचं D.Ed असेल, B.Ed असेल तर त्या संदर्भात प्रमाणपत्र आणि जे TET किंवा CTET qualify संदर्भात बघा प्रमाणपत्र, गुणपत्र असे जे काही डॉक्युमेंट आहे तर ते इथं घेऊन हे तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर बघा इतर जे काही आवश्यक कागदपत्रामध्ये जातीचे प्रमाणपत्र आहे, व्हॅलिडिटी आहे STसाठी बघा अनिर्वाय करण्यात आले, NCL असेल हे ह्याच्यामध्ये SC आणि ST वगळून. त्यानंतर हे लहान कुटुंब प्रमाणपत्र बघा प्रिंट तुम्हाला करून घ्यायचे A4 साईजवर. हे पत्र जे आहे प्रतिज्ञापत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर स्वतंत्र प्रिंटही दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करा, प्रिंट करा आणि भरून टाका. त्यानंतर बघा जन्म प्रमाणपत्रासाठी हे आपल्याकडे अवेलेबल असतात शालांत प्रमाणपत्र किंवा मग शाळा सोडल्याचा दाखला. त्यानंतर बघा इथं अधिवास दाखला म्हणजे डोमोसाईल लागणार आहे आणि जे सध्या 865 गावाचे रहिवासी जर असेल तर ते संबंधित तेथील जो काही रहिवासी दाखला असेल तर तो त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, हे ड्रायव्हिंग लायसन असेल याच्यापैकी कोणताही एक लागेल. त्यानंतर हॉरिझॉन्टल संदर्भात या ठिकाणी तुमचं अपंगत्वा संदर्भात असेल तर त्या संदर्भात दाखला असेल, माजी सैनिक खेळाडू संदर्भात हे जे हॉरिझॉन्टलमधील ज्यांचं बघा तिथं नमूद केलं होतं तर त्या संदर्भात आहे. त्यानंतर इथं ज्यांचं विवाहानंतर नावात जर बदल झाला असेल महिलांसाठी तर इथं बघा जे राजपत्र आहे तर ते राजपत्र तुम्हाला तयार हे करून घ्यायचं आहे किंवा मग तुमच्या नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल तरी देखील तुम्हाला राजपत्र हे तयार करून घ्यायचं आहे. तर असं हे महत्त्वाची जी काही चेकलिस्ट आहे तर ती चेकलिस्ट इथं दिली आहे. तसंच बघा प्रतिज्ञापत्र देखील इथं देण्यात आलं आहे. प्रतिज्ञापत्र ह्याची प्रिंट करायची, ते भरून इथं बघा जे काही डिटेल्स आहे, TET क्रमांक, नाव क्रमांक, पत्ता वगैरे भरून स्वाक्षरी करून सध्या बघा तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर हे संपूर्ण जे पत्र आहे तर ते तुम्हाला प्रिंट हे करून घ्यायचे आहे A4 वरती. हे आता स्वयंसाक्षांकन स्वयंघोषणापत्र आहे, हे देखील तुम्हाला भरून घ्यायचं आहे प्रिंट करून, हे व्यवस्थित भरून घ्यायचं. त्यानंतर बघा पुढील जे काही लहान कुटुंब संदर्भात सांगितल्याप्रमाणे तर हे देखील तुम्हाला भरून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये ज्यांचं लग्न नाही झालं, अपत्य नाही, तर त्यांनी बघा 0 इथं बघा हे करायचं आहे तुम्हाला संख्या आणि तरी देखील तुम्हाला हे भरायचं आहे. आणि ज्यांचं लग्न झालं आहे ज्यांना अपत्य आहे तर त्यांनी जी संख्या असेल तर ती इथं भरायची आहे. त्यानंतर बघा पुढील जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात आजच्या दिवसाला जे पत्र आहे तर ते जिल्हा परिषद हिंगोलीचं बघा इश्यू करण्यात आलं आहे. तर हिंगोलीचं देखील जे संबंधित यादी जी होती तर त्या यादीनुसार बघा जवळपास हिंगोलीचं देखील 5 तारखेला म्हणजे 5/7/2024ला ह्यांचं देखील बघा तपासणी त्या ठिकाणी होणार आहे कागदपत्राची. तर ज्यांचं जिल्हा परिषद हिंगोलीला शिफारस झालेली आहे तर अशा उमेदवारांनी देखील जे काही आपण चेकलिस्ट दाखवली तर त्या चेकलिस्टप्रमाणे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे झेरॉक्ससहित अटेस्टेड करून. तर हिंगोली संदर्भात देखील बघा 5 तारखेला DV होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर असं सध्या आजच्या दिवसाला महत्त्वाचे जे जिल्हा परिषद हिंगोली आणि जिल्हा परिषद नांदेड संदर्भात सध्या पत्रही इश्यू झाले आणि दोघांचे पण बघा 5 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी होणार आहे. तर अशी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे जे काही लेटेस्ट अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत पोचत जाईल. हे संपूर्ण पत्र आपल्या टेलिग्रामवर सध्या अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. लिंक आजची व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.